पावसात भिजलेली Riya रुग्णालयाच्या कॉरिडॉरमध्ये धावत येते. नर्स ओरडते, "मॅडम थांबा, ऑपरेशन चालू आहे." पण Riya दाराकडे धावतच जाते. दार बंद. आतमध्ये मशीनचा आवाज, डॉक्टरांचे घाईचे श्वास आणि अचानक मशीनची सरळ रेषा. Riya दारावर हात ठेवून हळूच म्हणते, "विक्रम, तू वचन दिलं होतंस ना मला, सोडून जाणार नाहीस म्हणाला होतास." काही वर्षांपूर्वी मुंबईचा मखमली संध्याकाळचा वेळ. मरीन ड्राईव्हवर पिवळ्या स्ट्रीट लाईट्सची लांब रांग. समोर निळी चंदेरी समुद्ररेषा. लाटा शांतपणे किनाऱ्यावर आपटत होत्या. Riya आणि विक्रम दोघे दगडी काठावर बाजूला बसलेले. समुद्राचा खारट वारा Riyaचे केस उडवत होता. विक्रम काही क्षण तिला शांतपणे बघत राहतो. मग खूप कोमलपणे तिच्या गालाजवळ आलेली केसांची एक लट घेऊन कानामागे सारतो. Riyaचे डोळे चमकतात. ती हलकीच हसते आणि म्हणते, "तुझ्यासोबत बसलं की वेळच थांबतो असं वाटतं." विक्रमचं हसू थोडं अर्धवट. डोळ्यात काहीतरी दडलेलं. तो आवाज न करता फक्त तिच्याकडे एकटक बघत राहतो. जणू काही सांगायचं आहे, पण शब्द सापडत नाहीत. Riyaला त्याची शांत नजर जाणवते, पण तिच्या मनात त्या शांततेचा अर्थ लागला नव्हता. तिला कळलं नाही की त्या नजरेत विरहाचा पहिला संकेत दडलेला होता. दुसऱ्या दिवशी Riya त्याला भेटायला जाते. तो येतो, पण तोच नजरेतला प्रकाश गायब असतो. हात थरथरतात, पण तो लपवतो. Riya विचारते, "तू ठीक आहेस ना?" तो हसून म्हणतो, "हो, फक्त थकलोय." पण Riyaला त्याचा श्वास जड वाटतो. त्याच्या डोळ्यात काहीतरी भीती दिसते. Riya त्याला म्हणते, "आपण दिवसातून कितीतरी वेळा बोलायचो, मेसेज, कॉल, छोट्या छोट्या गोष्टी. पण अचानक विक्रम तीन दिवस पूर्ण गायब असतो. फोन सतत स्विच ऑफ, मेसेजवर सिंगल टिक, इंस्टाग्रामवरचं लास्ट सीन अख्खं एक आठवडा मागे. Riyaचे हात हळूहळू गार पडतात. मनात एक विचित्र रिकामेपणा. तिच्या छातीत धडधड वाढते. जणू काहीतरी तुटतंय, पण दिसत नाही. रात्री बेडवर पडली तरी झोप येत नाही. कपाळावर घाम, डोळे सतत त्याच्या प्रोफाईलवर. तिचा मेंदू पुन्हा पुन्हा एकच सांगत राहतो, हे फक्त बिझनी बिझी असणं नाही, काहीतरी मोठं घडलंय.
या तीन दिवसात Riyaला वेळ, भूक, दिवस-रात्र काहीच कळत नव्हतं. तिच्यासाठी फक्त एकच प्रश्न जिवंत होता, तो कुठे आहे? पावसाळी सकाळ. फोन वाजतो. अननोन नंबरने Riyaला फोन येतो. Riya phone उचलते. एक भारी आणि गंभीर आवाज. समोरून म्हणतात, तुम्ही Riya आहे का? Riya म्हणते, हो, कोण बोलतंय? Vikramबद्दल बोलतोय. तो सनशाईन हॉस्पिटलमध्ये आहे, क्रिटिकल कंडिशनमध्ये. तिच्या हातातून फोन सुटतो. तिचा श्वास अडकतो. जग तिच्यासाठी काही क्षण थांबून जातं. Riya धावत येते. तिचं हृदय धडधडतं. कॉरिडॉर, पांढऱ्या भिंती, I C U लाईट्सचे रिफ्लेक्शन. डॉक्टर तिच्यासमोर थांबतात. तो दोन महिन्यापासून कॅन्सरची ट्रीटमेंट घेत होता. कोणालाही सांगू नका असं म्हणाला होता, स्पेशली तुमच्याबद्दल. Riyaच्या कानात सगळं प्रतिध्वनी सारखं घुमत राहतं. दोन महिने, दोन महिने तो लढत होता आणि मी काहीच जाणलं नाही. तिचा श्वास आवरत नाही. ती भिंतीला टेकून बसते. ती I C यूमध्ये एंटर करते. I C यूची थंड हवा, मशीनचे बीप बीप आवाज आणि मध्ये Vikram झोपलेला. नेटके केस आता विरळ, शरीर कृश, डोळे मिटलेले. Riya त्याचा हात हातात घेते. तो हलकेच हलतो. त्याने डोळे उघडले आणि त्या क्षणी तिला पाहून त्याच्या डोळ्यात पाणी येतं. तो खूप हळू आवाजात म्हणतो, सॉरी Riya, तुला ओझं करायचं नव्हतं. Riya अश्रूंनी भिजलेली, ओझं? तू माझं घर आहे Vikram. पुढचे Vikramवर सी पी आर करताना पाहते. ती तिच्या छातीवर हात ठेवून म्हणते, देवा प्लीज हे करू नको माझ्यासोबत. मला माझ्या Vikramला परत दे. आणि तेव्हाच मशीनची सरळ रेषा येते. डॉक्टर हात सोडतात. I C U शांत होतं. मशीनचे छोटे बीपही बंद. Riya काही क्षण एकटक पाहत राहते. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहतात. ती I C यूच्या दारावर डोकं टेकवते. हळूच म्हणते, तू जाताना माझ्यातलं सगळं घेऊन गेलास Vikram. ती रुग्णालयातून घरी येते. त्याला मेसेज करते, झोप येत नाही आहे, तुझी आठवण येते. मेसेज सीन होतो, पण रिप्लाय नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी तिला हॉस्पिटलकडूनच कॉल येतो, प्लीज कम फास्ट. Riya धावत येते. कॉरिडॉर लांब असतो, लाईट्स चमकतात, तिच्या पावलांचे आवाज. ती I C यूच्या दारापाशी पोचते. नर्स म्हणते, मॅडम थांबा. पण Riya थांबत नाही. दरवाजाच्या काचे.